नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आता श्रावण संपलेलं आहे, आता भाद्रपद गणपती पण गेलेले आहेत, तर बरेच दिवस मटण नाही, पोरंसुद्धा मटण मागायला आलेत. तर आज मटण आणलेलं आहे बघा, हे बघा मटण आहे, त्याला मी चिरून धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे शिजत घालायचं आहे आणि हे मटण करण्या रस्सा करण्याकरता आपल्याला हे साहित्य लागणार आहे. हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, कांदा कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे, कोथिंबीर, लसूण आणि मटण शिजवण्याकरता हळद आणि मीठ आणि हा होममेड मसाला रस्साकरता. आता आपण पहिलं मटण शिजवून घेऊ कुकरमध्ये. तर अगोदर त्याला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. हे टी दोन टीस्पून हळद घेतलेलं आहे, मीठ दोन चमचे. आता कढई मी कुकरमध्ये तेल घालते थोडं. मी चार चमचे तेल घातलेले आहे कुकरमध्ये. आता हे गरम झालेले आहे, तर त्याच्यामध्ये आपण कांदा परतून घ्यायचा आहे. एक कांदा मी छोटा घेतलेला आहे फोडणीकरता आणि ह्याला आता आपण हळद मीठ लावून चांगलं मटणाला लावून घ्यायचं. कांदा परतून झाला की आपण तेलामध्ये सोडायचं. हे बघा, हे असं हळद मीठ लावलेलं आहे. आता तेलही आपलं गरम झालेलं आहे, कांदाही परतून झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये मटण शिजत घालूया. हे असं चांगले असं तेलामध्ये खालवर परतून घ्यायचं. असं चांगलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. तर आपण याच्यावर एक ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि हे उकळलेलं पाणी त्या मटणात आपण शिजण्याकरता घालणार आहोत. हे बघा, आता मटणाला पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि चांगलं उकळलं आहे. तर आपण हे पाणी गरम झालेलं मटणामध्ये शिजण्याकरता घालायचं आहे. हे बघा, हे पाणी घातलेलं आहे. तर आपण ह्याला कुकरचं झाकण टाकायला मी तीन ते चार शिट्ट्या घेणार. तीन ते चार शिट्ट्यामध्ये हे मटण शिजलं जाईल.
हे बघा, खोबरं, कांदा, लसूण मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण वाटण करून घ्यायचं. हे बघा, आता आपलं मटण शिजले का बघूया. हे बघा, कुकर गार झालेलं आहे. तर हे मटण शिजले का बघू आपण. हे बघा, मटण आपलं शिजलेलं आहे बघा, असं लगेच तुटते. आता आपण ह्या मटणाचा रसा करून घेऊ. हे आता आपलं वाटण केलेलं आहे, मग अशी दाखवलेलं तुम्हाला. आता आपल्याला ते हे पातेल्यामध्ये मी गोड तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपण ह्या वाटण तेलामध्ये परतून घेऊ. मसाला भाजल्यामुळे, आपलं खोबरं कांदा भाजून घेतल्यामुळे तेलामध्ये एवढं परतण्याची काही गरज नाही, ते आता भाजलेलंच आहे. तर आपण याच्यामध्ये घरचा होममेड मसाला घालून घेऊया. हे बघा, हे मी अर्धी वाटी मसाला घालणार आहे याच्यामध्ये. आता हा मसालासुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. तर आपण हे शिजलेलं मटण याच्यामध्ये मसाल्यामध्ये घालून घेऊया. आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला याच्यामध्ये जेवढा रस्सा करायचा आहे तेवढा आपण गरम पाणी करायचं आहे. हे बघा, आता आपलं हे एक पाच मिनटं आपण ह्याला उकळी आणून घेऊ. हे बघा, आता आपल्या रश्श्याला उकळी चांगली आलेली आहे कडकडून. आता हा आपला मटणाचा रस्सा तयार झाला आहे खाण्यास. आता हा रस्सा कसा झाला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.